नमस्कार शेतकरी मित्रांनो, कृषी कल्याण यूट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत. तर शेतकरी मित्रांनो, आपण राज्यातील 34 जिल्ह्यांची अंतिम आणेवारी जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत, कारण की विविध जिल्हाधिकारी राज्यातील 34 जिल्हाधिकाऱ्यांच्या माध्यमातून आता संपूर्ण जिल्ह्याची अंतिम आणेवारी जाहीर झालेली आहे. कारण की या अंतिम आणेवारीच्या आधारावर पीक विमा असेल, नुकसान भरपाई असेल किंवा सरसकट कर्जमाफी असेल, ह्या संपूर्ण निकष लावले जातात आणि ज्या जिल्ह्याची अंतिम आणेवारी 50 पैसेपेक्षा कमी आलेली आहे त्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणामध्ये पीक विमा, याचबरोबर कर्जमाफी, याचबरोबर नुकसान भरपाई मिळत असते. आणि मित्रांनो, आता राज्यातील 34 जिल्ह्यातील जिल्हानिहाय 34 जिल्ह्यातील अंतिम आणेवारीची यादी आपण या व्हिडिओच्या माध्यमातून तालुकानिहाय व महसूल मंडळनिहाय जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सवनकर स्वागत करतो कृषी कल्याण यूट्यूब चॅनलमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, आमच्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून शेती संबंधित असेच नवनवीन अपडेट्स तुम्हाला सर्वप्रथम आमच्या चॅनलवर पाहायला मिळतील. तर चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, सर्वप्रथम आपण नांदेड जिल्ह्याची अंतिम आणेवारी जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. नांदेड जिल्हाधिकारी यांच्या माध्यमातून जिल्ह्याची अंतिम आणेवारी जाहीर करण्यात आलेली आहे. त्यामुळे त्यामध्ये नांदेड जिल्ह्यातील नांदेड तालुक्यातील अंतिम आणेवारी 47 पैसे काढण्यात आलेली आहे. अर्धापूर तालुक्याची अंतिम आणेवारी 48.33 पैसे काढण्यात आलेली आहे. कंधार तालुक्याची अंतिम आणेवारी 48 पैसे काढण्यात आलेली आहे. लोहा तालुक्याची अंतिम आणेवारी 46 पैसे काढण्यात आलेली आहे. भोकर तालुक्याची 48 पैसे, मुदखेड तालुक्याची 48 पैसे, हदगाव तालुक्याची 49 पैसे, हिमायतनगर तालुक्याची 48 पैसे, किनवट तालुक्याची 47.60 पैसे, माहूर तालुक्याची 48 पैसे, देगलूर तालुक्याची 49 पैसे, मुखेड तालुक्याची 46 पैसे, बिलोली तालुक्याची 47 पैसे, नायगाव तालुक्याची 48, धर्माबाद तालुक्याची 49 व उमरी तालुक्याची 49 पैसे अंतिम आणेवारी काढण्यात आलेली आहे. एकंदरीत जिल्हाधिकारी नांदेड यांच्या माध्यमातून संपूर्ण जिल्ह्याची अंतिम आणेवारी 50 पैसेपेक्षा कमी काढल्यामुळे आता या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणामध्ये 25% अग्रिम तर मिळणारच आहे. 311 कोटी मंजूर होऊन वाटपसुद्धा पूर्ण होत आलेलं आहे. याच्या व्यतिरिक्त उर्वरित 75% पीक विमा आणि याच्या व्यतिरिक्त कर्जमाफीचे निकष, याचबरोबर नुकसान भरपाईसुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना मिळण्याची मोठ्या प्रमाणामध्ये शक्यता आहे आणि मार्गसुद्धा अंतिम आणेवारीमुळे अंतिम आणेवारी 50 पैशापेक्षा कमी आल्यामुळे मोकळा झालेला आहे. त्यामध्ये दुसरा आणि महत्त्वाचा जिल्हा धाराशिव. धाराशिव जिल्ह्यातील धाराशिव तालुक्याची अंतिम आणेवारी 48 पैसे, तुळजापूर तालुक्याची 48 पैसे, उमरगा तालुक्याची 48.30 पैसे, लोहारा तालुक्याची 47 पैसे, भूम तालुक्याची 47, परांडा तालुक्याची 47, कळंब तालुक्याची 47 पैसे आणि वाशी तालुक्याची 46 पैसे अंतिम आणेवारी जिल्हाधिकारी धाराशिव यांच्या माध्यमातून करण्यात आलेली आहे. एकंदरीत संपूर्ण धाराशिव जिल्ह्याची अंतिम आणेवारी जिल्हाधिकाऱ्यांच्या माध्यमातून 50 पैशापेक्षा कमी काढल्यामुळे यासुद्धा जिल्ह्यामध्ये पीक विमा नुकसान भरपाई व कर्जमाफी संदर्भातला मार्ग हा मोकळा झालेला आहे. आणि तिसरा आणि महत्त्वाचा जिल्हा हिंगोली. हिंगोली जिल्ह्यातील हिंगोली तालुक्यातील एक अंतिम आणेवारी 49.25 पैसे, सेनगाव तालुक्याची अंतिम आणेवारी 49.53 पैसे, कळमनुरी तालुक्याची अंतिम आणेवारी 44.89 पैसे, वसमत तालुक्याची अंतिम आणेवारी 49 पैसे, औंढा नागनाथ तालुक्याची अंतिम आणेवारी 47.70 पैसे. एकंदरीत जिल्हाधिकारी हिंगोली यांच्या माध्यमातून संपूर्ण जिल्ह्याची अंतिम आणेवारी 50 पैशापेक्षा कमी काढल्यामुळे जिल्ह्यातील शेतकऱ्यांना पीक विमा नुकसान भरपाई व कर्जमाफीचा मार्ग मोकळा झालेला आहे. भलेही जे काही सध्याचं जे काही काल निकाल लागलेला पीक विमा संदर्भात ते अंतिम नसून जे काही अंतिम आणेवारी सध्या जी निघालेली आहे, याचबरोबर जे काही संपूर्ण जिल्ह्याचं पीक कापणी प्रयोग आहे त्या अंतीसुद्धा उर्वरित पीक विमा मिळत असतो आणि आता पीक विम्याचा सुद्धा आता येणाऱ्या काही दिवसामध्ये मार्ग मोकळा होणार आहे. मित्रांनो, पुढचा आणि महत्त्वाचा जिल्हा बीड. बीड जिल्ह्यातील बीड तालुक्याची अंतिम आणेवारी 45 पैसे, आष्टी तालुक्याची अंतिम आणेवारी 46 पैसे, पाटोदा तालुक्याची अंतिम आणेवारी 47.48 पैसे, वडवणी तालुक्याची अंतिम आणेवारी 47.10 पैसे, शिरूर कासार तालुक्याची अंतिम आणेवारी 45.26 पैसे, गेवराई तालुक्याची अंतिम आणेवारी 47.64 पैसे, अंबेजोगाई तालुक्याची अंतिम आणेवारी 46 पैसे, केज तालुक्याची अंतिम आणेवारी 47.37 पैसे, माजलगाव तालुक्याची अंतिम आणेवारी 46.71 पैसे, धारूर तालुक्याची अंतिम आणेवारी 45.03 पैसे, परळी वैजनाथ तालुक्याची अंतिम आणेवारी 47.50 पैसे. एकंदरीत जिल्हाधिकारी बीड यांच्या माध्यमातून संपूर्ण जिल्ह्याची अंतिम आणेवारी 50 पैशापेक्षा कमी आल्यामुळे पीक विमा नुकसान भरपाई व कर्जमाफीचा आता मार्ग या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना मोकळा झालेला आहे. पुढचा आणि महत्त्वाचा जिल्हा छत्रपती संभाजीनगर. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील छत्रपती संभाजीनगर तालुक्याची अंतिम आणेवारी 47.35 पैसे, पैठण तालुक्याची अंतिम आणेवारी 46.71 पैसे, फुलंब्री तालुक्याची अंतिम आणेवारी 46 पैसे, वैजापूर तालुक्याची अंतिम आणेवारी 43.15 पैसे, गंगापूर तालुक्याची अंतिम आणेवारी 45.92 पैसे, खुलताबाद तालुक्याची अंतिम आणेवारी 48 पैसे, सिल्लोड तालुक्याची अंतिम आणेवारी 42 पैसे, कन्नड तालुक्याची अंतिम आणेवारी 46 पैसे, सोयगाव तालुक्याची अंतिम आणेवारी 42 पैसे. एकंदरीत छत्रपती संभाजीनगर जिल्हाधिकारी यांच्या माध्यमातून संपूर्ण जिल्ह्याची अंतिम आणेवारी 50 पैशापेक्षा कमी काढल्यामुळे छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील पैठण, फुलंब्री, वैजापूर, गंगापूर, खुलताबाद, सिल्लोड, कन्नड व सोयगाव या 8 तालुक्यातील शेतकऱ्यांना दिलासा देण्यात आलेला आहे. जिल्ह्यातील शेतकऱ्यांना पीक विमा असेल, नुकसान भरपाई असेल, कर्जमाफीचे विविध निकष असतील किंवा जे काही पुनर्गठनाचा विषय आहे हा सुद्धा मोकळा छत्रपती संभाजीनगर जिल्ह्याचा जिल्हाधिकाऱ्यांच्या माध्यमातून झालेला आहे. याच्या व्यतिरिक्त जालना जिल्ह्यातील अंतिम आणेवारी जालना जिल्ह्यातील जालना तालुक्याची अंतिम आणेवारी 47 पैसे, बदनापूर तालुक्याची 45.97 पैसे, भोकरदन तालुक्याची 44.24 पैसे, जाफराबाद तालुक्याची 48.21 पैसे, परतूर तालुक्याची 47.08 पैसे, मंठा तालुक्याची 46.43 पैसे, अंबड तालुक्याची 49.09 पैसे, घनसांगवी तालुक्याची 48.48 पैसे. एकंदरीत जिल्हाधिकारी जालना यांच्या माध्यमातून संपूर्ण जिल्ह्याची अंतिम आणेवारी 50 पैसेपेक्षा कमी काढल्यामुळे जिल्ह्यातील शेतकऱ्यांना पीक विम्याचा सुद्धा मार्ग मोकळा झालेला आहे. जे काही नुकसान भरपाईसाठी जे काही वंचित शेतकरी हा सुद्धा मार्ग मोकळा झालेला आहे किंवा पीक कर्ज असेल, पीक कर्जाच्या पुनर्गठनाचा विषय आहे हा सुद्धा मोकळा या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना झालेला आहे. याच्या व्यतिरिक्त जिल्हाधिकारी लातूर यांच्या सुद्धा माध्यमातून 31 डिसेंबरपर्यंत ही अंतिम आणेवारी जाहीर झालेली आहे. लातूर जिल्ह्यातील लातूर तालुक्यातील अंतिम आणेवारी 47.06 पैसे, औसा तालुक्याची 48 पैसे, रेणापूर तालुक्याची 46 पैसे, उदगीर तालुक्याची 43 पैसे, जळकोट तालुक्याची 47 पैसे, अहमदपूर तालुक्याची 47 पैसे, चाकूर तालुक्याची 46 पैसे, निलंगा तालुक्याची 47 पैसे, देवणी तालुक्याची 47 पैसे व शिरूर अनंतपाळ तालुक्याची अंतिम आणेवारी जिल्हाधिकाऱ्यांच्या माध्यमातून 47 पैसे काढण्यात आलेली आहे. एकंदरीत जिल्हाधिकारी लातूर यांच्या माध्यमातून जिल्ह्याची अंतिम आणेवारी संपूर्ण 50 पैसेपेक्षा कमी काढल्यामुळे यासुद्धा जिल्ह्यामध्ये संपूर्ण असा मार्ग मोकळा झालेला दिसत आहे. आणि महत्त्वाचा जिल्हा परभणी, परभणी जिल्ह्यातील परभणी तालुक्याची 46 पैसे अंतिम आणेवारी आलेली आहे. गंगाखेड तालुक्याची 47 पैसे, पूर्णा तालुक्याची 48.69 पैसे, पालम तालुक्याची 48 पैसे, पाथरी तालुक्याची 46 पैसे, सोनपेठ तालुक्याची 48.15 पैसे, मानवत तालुक्याची 48.13 पैसे, सेलू तालुक्याची 48.21 पैसे व जिंतूर तालुक्याची अंतिम आणेवारी 48.90 पैसे काढण्यात आलेली आहे. एकंदरीत जिल्हाधिकारी परभणी यांच्या माध्यमातून संपूर्ण जिल्ह्याची अंतिम आणेवारी 50 पैसेपेक्षा कमी काढल्यामुळे यासुद्धा जिल्ह्यामध्ये पीक विमा नुकसान भरपाई व कर्जमाफीचा विविध निकषासह हा मार्ग मोकळा झालेला आहे. याच्या व्यतिरिक्त बुलढाणा सुद्धा जिल्ह्याची जिल्हाधिकारी बुलढाणा यांच्या माध्यमातून जिल्ह्याची अंतिम आणेवारी 50 पैसेपेक्षा कमी काढलेली आहे. वाशिम जिल्ह्याची सुद्धा जिल्हाधिकारी वाशिम यांच्या माध्यमातून अंतिम आणेवारी 50 पैसेपेक्षा कमी काढलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून आपण 10 जिल्ह्यातील अंतिम आणेवारी संदर्भात एक महत्त्वाचा असा अपडेट आणि डिटेलमध्ये अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न केला. याच्या व्यतिरिक्त आता उर्वरित जिल्ह्याच्या अंतिम आणेवारी आपण दुसऱ्या तिसऱ्या अशा एका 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 व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करूयात. परंतु या व्हिडिओच्या माध्यमातून 10 जिल्ह्यांची अंतिम आणेवारी जाणून घेण्याचा प्रयत्न केला. हे अपडेट तुम्हाला कसं वाटलं कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि शेवटी आमचे यूट्यूब चॅनल कृषी कल्याण यूट्यूब चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा, प्रत्येक शेतकरी बांधवांपर्यंत महत्त्वाची अशी माहिती शेअर करा. तर शेतकरी मित्रांनो, तुर्तास इथेच थांबतो, तोपर्यंत धन्यवाद.